आज एक आठ दिवस झालं माझा भाऊ दशरथ जयसिंग रसाळ त्यांचा मृत्यू झालाय. त्याच्या आधी त्यांनी सात रस्ता इथं आस्था हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी ॲडमिट होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार नीट केले नाही ते आणि पैशाचा तगादा त्यांना लावला. वेळोवेळ त्यांना पैसे भरून देखील ज्यावेळेस लास्ट वेळेस त्यांना हॉस्पिटलची गरज होती त्यावेळेस त्यांनी म्हणले की तुम्ही पैसे भरा आधी. अक्षरशः माझ्या भावाला उलटी झाली. पेशंट तोंडाने स्वतःने सांगितलं की माझ्यावर उपचार करा, मला त्रास होतोय. त्यावेळेस देखील नर्सनी म्हणले की आम्हाला परमिशन नाही. डॉक्टरने आम्हाला असं म्हणले की पहिलंचं बिल घेतलं तरच आम्ही तुम्हाला हात लावू शकतो.
आज सोलापूर जिल्ह्यातून या ठिकाणी किडनी स्पेशलिस्ट म्हणून त्यांची ओळख आहे आणि बरेच लोक त्या ठिकाणी उपचार घेतात. आठ दिवसापूर्वी दशरथ रसाळ नावाचा एक चाळीस वर्षीय युवकाची त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे त्या ठिकाणी त्यांचा त्याचा मृत्यू झाला. त्याला कारणीभूत हे हॉस्पिटल आहे आणि विशेष बाब म्हणजे त्या ठिकाणी असणारं मेडिकल आहे. त्या मेडिकलमध्ये आवाचा सव्वा भाव घेऊन लोकांची फसवणूक केली जाते. खऱ्या अर्थाने आठ दिवसापासून आम्हाला एवढ्या तक्रारी प्राप्त झाल्यात की मेडिकलच्या अक्षरशः मेडिकलच्या नावाखाली त्या ठिकाणी लूटमार केली जाते. एका जर दहा रुपयाची वस्तू असेल त्या ठिकाणी त्या वस्तूची शंभर दोनशे रुपये स्वीकारले जातात. तर लवकरात लवकर त्या हॉस्पिटलची चौकशी होऊन त्याचं जे बांधकाम आहे आणि त्याचं जे त्या ठिकाणी सुविधा आहे आणि त्यांच्या डिग्र्या चेक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, असे असं निवेदन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. येणाऱ्या आठ दहा दिवसात जर त्या हॉस्पिटलवर कारवाई झाली नाही तर हॉस्पिटलच्या समोर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने आणि सर्व ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी उपचार घेतल्यात, ज्यांना ज्यांना अनुभव आलाय त्या ठिकाणी ते लोक आमच्या सोबत आहेत. आज जवळपास पंधरा ते सोळा लोक आमच्या सोबत आहेत. ते लोक मग कुठं म्हणेल तिथं यायला तयार आहेत, त्याची तक्रार करायला तयार आहेत. तशा सर्व त्या ठिकाणी लोकाला समोर लोकाला सोबत घेऊन हॉस्पिटलच्या समोर आम्ही उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करणार आहे.